जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीनं या ठिकाणी परिवहन आयुक्त यांची भेट घेतली. या भेटीच्या दरम्यान गेल्या अनेक दिवसापासून ज्या वाहनधारकांवरती जर फिटनेस सर्टिफिकेट रिन्युअल जर करायचं असेल तर पर डे 50 रुपये दंड आकारला जात होता. याच्या विरोधामध्ये आज महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचं शिष्टमंडळ माननीय आयुक्त साहेबांना भेटलं आणि आयुक्त साहेबांनी आश्वासित या ठिकाणी केलेलं आहे की हा दंड थोड्या दिवसानंतर एक परिपत्रक काढून हा दंड माफ केला जाईल असं आश्वासित केलेलं आहे. परंतु याचबरोबर अनेक या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न वाहतूकदारांचे प्रलंबित आहे. त्या प्रश्नाकडे सुद्धा परिवहन आयुक्तांनी लक्ष दिलं गेलं पाहिजे, नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीनं या महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन छेडलं जाईल. याची सर्वस्वी जबाबदारी परिवहन आयुक्तांची असेल. त्याचबरोबर जो जो होणारा दंड आहे तो दंड आजपासून माफ करण्याची मागणी आम्ही केलेली आहे. परंतु कोर्टाने काही नियम घालून दिलेले आहे, त्या नियमाच्या अंतर्गत या परिवहन विभागाला काही काम करावं लागेल. त्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे की रस्त्यावरती धावणारं वाहन, या वाहनाची कोणत्याही प्रकारे त्याची तपासणी होऊ नये. परिवहन विभागाने प्रत्येक RTOला असा आदेशित करावं व त्या संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी परिपत्रकाच्या माध्यमातून कळवावे की अशा लोकांवरती कारवाईची स्थगिती द्यावी. परंतु त्यांनी त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे असं या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. पुन्हा एकदा मी परिवहन आयुक्तांच्या भेटीची मागणी केलेली आहे. थोड्याच दिवसानंतर महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या शिष्टमंडळाला ते भेट देणार आहे आणि त्यावेळेला सविस्तर अशी चर्चा करून यावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्याचं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. आणि या ठिकाणी मी माझ्या सर्व वाहतूकदारांचं या ठिकाणी आभार व्यक्त करेल, अभिनंदन करेल. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी यांचाही आभार व्यक्त करतो की अतिशय तातडीची बैठक आज या ठिकाणी आम्ही मागणी केली होती आणि त्या मागणीनुसार परिवहन आयुक्तांनी आम्हाला या ठिकाणी भेट दिली, म्हणून त्यांचाही आभार व्यक्त करतो. आणि या जाचातून कायमस्वरूपी सुटका मिळावी यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. भविष्यामध्ये कोणताही निर्णय महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेला विश्वासात न घेता जर केला तर महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असं आम्ही त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही ताकदीनिशी या ठिकाणी आयुक्त साहेबांना भेटलो, आश्वासित केलेलं आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे, एवढंच या ठिकाणी आज सांगू इच्छितो. आणि भविष्यामध्ये वाहतूकदारांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्याचं निराकरण, त्या समस्या सोडवण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि वाहतूक सेना करणार आणि सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातील वाहतूकदारांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत, हेच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
असं तिकडून फिरवा असे.
सर्वांचा चेहरा.